नमस्कार मंडळी, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण खरवसची रेसिपी पाहणार आहोत. आज आपण म्हशीच्या दुधापासून खरवस कसं बनवायचं आणि तेही दोन प्रकारे, म्हणजे आज आपण गुळापासून खरवस बनवणार आहोत आणि एक साखरेपासून. चला तर झटपट तयारीला लागूयात. आज आपण खरवस कसा बनवायचा ते बघूयात. इथे मी म्हशीचं खरवसाचं दूध घेतलेलं आहे. बघू शकता किती घट्ट आहे. हे पहिल्या दिवसाचं दूध आहे म्हणून अगदी घट्ट आहे. बघू शकता चमच्याला कसं चिटकून राहिले ते, अगदी पातळ नाहीये. जर तुम्ही डेअरीतून घ्याल ना तर ते थोड्या प्रमाणात तुम्हाला पातळ मिळू शकतं, पण हे आपल्याला घरचं खरवस मिळालेलं आहे म्हणून अगदी असं हे घट्ट आहे, पहिल्या दिवसाचं आहे. आपण आज दोन प्रकारचे खरवस बघायचे आहेत, गुळापासून बनवलेला आणि साखरेपासून बनवलेला. सर्वप्रथम आपण साखरेपासून खरवस कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी इथे मी साखर घेतलेली आहे एक वाटी, केशर घेतलेला आहे, वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, बदामाचे काप घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा नाही घेतले तरीही चालतील. आपण लगेच तयारीला लागूयात. इथे मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे आणि ह्या वाटीच्या प्रमाणात आपण हे खरवसाचं दूध मोजून घेणार आहोत. ते 2 वाटी एवढं आपण हे खरवसाचं दूध घेतोय. आपण एक वाटीभर साखर घेतली आहे, ती घालून घेऊया. वेलची आणि जायफळची पूड घेतली आहे, ती घालून घेऊया. थोडी पूड आपण वरतून टाकण्यासाठी ठेवणार आहोत. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. साखर या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. 2-3 मिनिटं ढवळत राहिल्यानंतर सगळी साखर अशी वितळलेली आहे. आता हे आपण हे दूध एका मोल्डमध्ये काढून घेऊया. माझ्याकडे ॲल्युमिनियमचं म्हणजे केक बनवायचा मोल्ड आहे, मी त्यातच टाकून घेते. तुमच्याकडे स्टीलचं कुकरचं वगैरे भांडं असेल ना, तुम्ही त्यात बनवू शकता किंवा स्टीलच्या ताटात बनवलं ना तरीही चालेल. खरवसाचं दूध आपण मोल्डमध्ये काढून घेतलेलं आहे. वरतून आपण थोडी वेलची आणि जायफळची पूड घालून घेऊयात अजून. सुरुवातीलाही आपण घातलेली आहे. केशरच्या काही काड्या घालून घ्यायच्या आहेत.
आणि बदामाचे काप टाकून घेते मी. तुमच्या आवडीवर डिपेंड आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे आपण स्टीमर ठेवलेला आहे. पाणी बऱ्यापैकी उकळलंय छान. स्टीमरच्या दुसऱ्या भांड्यात आपण हा दुधाचा मोल्ड ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. परफेक्ट. हे झाकण आहे, झाकण देऊन ठेवूयात. मोल्ड आपण हे पाणी जे उकळत आहे त्याच्यावर ठेवूयात. मोल्डवर झाकण देऊयात. आता हे स्टीमरचा जो दुसरा पार्ट आहे तो आपण याच्यावर ठेवूयात. आपल्याला हे दूध 15 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटांनंतर त्या दुधामध्ये सुरी टाकून बघायची किंवा टूथपिक टाकून बघायची आहे शिजलंय की नाही. साखरेपासून खरवस कसं बनवायचं आपण ती पद्धत बघितली. आता गुळापासून खरवस कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघूया. आता आपण गुळापासून खरवस कसं बनवायचं ते पाहणार आहोत. इथे एक वाटीभर मी खरवसाचं दूध घेतलेलं आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणात इथे साधं दूध घेतलेलं आहे, तेही म्हशीचं दूध आहे. खरवसाचं दूधही म्हशीचंच आहे. वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे. एक वाटीभर गूळ घेतलेला आहे. गूळ अगदी गच्च वाटीभर घेतलेला नाहीये, बघू शकता तुम्ही, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. थोडी हळद घ्यायची आहे आणि जिरं घ्यायचं आहे. बाउलमध्ये आपण हे दूध घालून घेऊयात खरवसाचं. त्याच वाटीच्या प्रमाणात आपण साधं दूध घ्यायचं आहे. दोन्ही दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. वेलची जायफळची पूड घालून घेऊयात. गूळ घालून घ्यायचा आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. मला जास्त गोड आवडत असेल तर जरा जास्त गूळ घ्या, म्हणजेच वाटीभर असं गूळ घ्या. इथे आपण थोडी हळद घालून घ्यायची आहे आणि जिरं घ्यायचं आहे थोडं. हा गुळाचा खरवस आपण पारंपरिक पद्धतीने बनवतोय. माझी आजी असं बनवायची. आता हा गूळ व्यवस्थित दुधामध्ये मिक्स होईपर्यंत आपल्याला छान असं ढवळत राहायचं आहे. 2 मिनिटं ढवळत राहिल्यानंतर गूळ छान असा यात दुधामध्ये वितळलेला आहे. आता आपण बाउल मधलं दूध खरवसाच्या टोपात टाकून घेऊयात. 2-3 मिनिटं ढवळत राहिल्यानंतर आपला गूळ सगळा असा वितळलेला आहे या दुधामध्ये. आता आपण हे खरवसाचं दूध एका टोपामध्ये टाकून घेऊयात.
मी इथे जरा बऱ्यापैकी मोठ्या साईजचं टोप घेतलेला आहे, बघू शकता. छोटं टोप घ्याल तर ते जरा ओतू जायची शक्यता असते. याचा फ्लेम मी इथे मीडियमच ठेवत आहे. इथे आपलं गुळापासून बनवलेलं खरवस तयार झालेलं आहे, बघू शकता. छान असं घट्ट तयार झालाय. आपण हे लगेच आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे आपलं गुळाचं खरवस तयार आहे, बघू शकता किती छान असं घट्ट तयार झालंय. मस्त घट्टसर असं आपलं इथे खरवस रेडी झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने बनवून पहा. या गुळाच्या खरवसमध्ये जिऱ्याची टेस्ट इतकी अप्रतिम लागते ना, अगदी सुंदर. सुरुवातीला एक गोष्ट सांगायला विसरली, आपण हे गुळाचं चीक जेव्हा बनवायला ठेवतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा, म्हणजे मीडियम ठेवायचा आणि टोप जरा मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे, जेणेकरून ते दूध ओतू जाणार नाही. आणि सतत आपल्याला हलवायचं नाही, म्हणजे अजिबात डिस्टर्ब नाही करायचं ते दूध आपल्याला. जर आपण डिस्टर्ब केलं तर हे असं घट्ट नाही तयार होणार, तर विरघळलं जाईल ते सगळं दूध आणि हे असं घट्ट तयार होणार नाही. त्यामुळे प्लीज हलवू नका, एकदाही हलवायचं नाहीये दूध. असं छान शिजू द्यायचं आहे. अगदी 10 मिनिटातच हा गुळाचा खरवस आपला तयार होतो. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण खोलून पाहूया खरवस शिजलाय का. आपण इथे स्टिक घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. छान असं कोरडी निघाली स्टिक, याचा अर्थ आपला खरवस रेडी आहे. आपण गॅसचा फ्लेम बंद करून घेऊया आणि तो मोल्डही आपण बाहेर काढून घेऊया. इथे आपलं साखरेपासून बनलेलं खरवस रेडी आहे. आता आपण याचे काप करून घेऊयात. किती सुंदर दिसतंय ना. इथे आपण आधी कडा काढून घेऊयात आणि मग वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. छान असं सुटलाय. म्हणजे वड्या पाडून घ्यायच्या आहेत सुरीच्या सहाय्याने. एकसारख्या अशा वड्या कापून घ्यायच्या आहेत. इथे आपण चौकोनी आकाराच्या वड्या बनवतोय.
अगदी साध्या सोप्या पद्धतीत साखरेचा खरवस इथे आपला रेडी झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही गाईच्या दुधापासूनही खरवस तयार करू शकता, म्हणजे गाईच्या चिकापासून. आपण एक वडी काढून पाहूयात. आपण एक वडी काढून बघूयात. आहा, मस्त अशी आपली वडी इथे झाली, बघू शकता. छान. इथे अशा वड्या पडल्यात, बघू शकता. आपण लगेच प्लेटिंग करून घेऊयात. इथे आपला साखरेपासून बनलेला खरवस तयार आहे. बघू शकता किती छान वड्या पडल्यात, मस्त परफेक्ट आणि चवीलाही खूप छान झालाय. तुम्ही नक्की ट्राय करा. साखर तुम्ही तुमच्या प्रमाणात आवडीनुसार कमी जास्त करू शकता. किती परफेक्ट असं आपला इथे खरवस रेडी आहे. किती सुंदर दिसतोय आणि खायलाही तेवढाच अप्रतिम.
इथे आपण आज गुळाचा आणि साखरेचा खरवस तयार केलाय. दोन्ही खूप छान असे तयार झालेत, बघू शकता.
आपण आज अगदी पारंपरिक पद्धतीने आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने खूप कमी वेळात खरवस तयार केलेला आहे. माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि Daryachi Nakhvin या परिवाराचा हिस्सा व्हा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.